आदर्श विकास मंडळच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने पूज्य भंते यांना चिवरदान कार्यक्रम संपन्न. उल्हासनगर चार महास्थवीर चंद्रमणी बुद्ध विहार रेल्वे स्टेशन जवळ भंते राहुल मित्र आदर्श विकास मंडळाचे अध्यक्ष धम्मपाल पी तेलगोटे यांच्या नेतृत्वाखाली कटिक चिवरदान करण्यात आले. प्रमुख संयोजक पूज्य भंते राहुलमित्र भिक्खू. आदर्श विकास मंडळच्या वतीने वर्षवास समाप्ती निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते चंद्रमणी बुद्धविहारापर्यंत सर्व उपासक, उपासिका व भिक्खू संघासह कटिंग चिवर घेऊन प्रभातफेरी काढून बोधिवृक्षाची महापूजा करण्यात आली आणि भिक्खू संघाकडून महापरित्राण पाठ आणि बुद्धविहारामध्ये त्रिसरण, पंचशील व बुद्ध वंदना, पूज्य भिक्खू संघ यांचे धम्म प्रवचन आणि आमंत्रित भिक्खू संघाचे भोजनदान व उपासक उपासिकांचे भोजनदान करण्यात आले. तसेच यावेळी मार्गदर्शक बुद्धभूमी फाउंडेशन कल्याणचे पूज्य भंते गौतमरत्न महाथॅरो, पूज्य भंते डॉक्टर राहुलरत्न थॅरो, पूज्य भंते शिलबोधी थॅरो, पूज्य भंते प्रियानंद भिक्खू, पूज्य भंते अनिरुद्ध भिक्खू, पूज्य भंते धम्मबोधी भिक्ख, पूज्य भंते राहुलबोधी थॅरो, पूज्य भंते सुगतानंद थॅरो, पूज्य भंते प्रियदर्शी भिक्खू, पूज्य भंते बिपशी भिक्खू, भंते राहुल मित्र आदर्श विकास मंडळाचे अध्यक्ष धम्मपाल तेलगोटे, माजी अध्यक्ष पी बी हिवराडे, माजी अध्यक्ष आर एस गवई, उपाध्यक्ष सरोज गवई, सचिव पी के निकम, सहसचिव लहू केदार, खजिनदार डी पी तेलगोटे, शैलेंद्र मोढवे, रावसाहेब चंदनशिवे, पवन त्रिभुवन व उपासक उपासिका, स्थानिक रहिवासी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, सीएनआय.
आदर्श विकास मंडळ ही संस्था मागील जवळजवळ पन्नास वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक व धम्म कार्यामध्ये अग्रेसर आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी संस्था म्हणून नाव लौकिक प्राप्त झालेलं आहे. या संस्थेचं महत्वाचं आणि अतिशय आदर्शपूर्वक काम म्हणजे धम्माचा प्रचार आणि प्रसार करणे. आज त्याच धम्म कार्याच्या प्रसाराला सुरुवात म्हणून अ, संस्थेचे अध्यक्ष आयुष्यमान धम्मपाल तेलगोटेजी, संस्थेच्या उपाध्यक्षा सरोज गवई, माजी अध्यक्ष आर एस गवई आणि इतर सर्व सहकाऱ्यांनी मिळून हा कार्यक्रम जवळपास अ, वर्षावास प्रारंभ म्हणजे तीन महिन्यापासून हा या कार्यक्रमाचं नियोजन करत आहेत. या ठिकाणी प्रत्येक दिवशी दुपारी चार वाजता चार ते सहा वाजेपर्यंत आदरणीय राहुल मित्र भंतेजी यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वर्षवास कार्यक्रमाचा कार्यक्रम जवळपास तीन महिन्यापासून सुरू होता. मागे काल अ, आम्ही अ, परित्राण पाठ म्हणून रात्री जवळपास बारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम घेतला आणि आज वर्षवास समारोपाचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय गौतम रत्ने भंतेजी आणि इतर सर्व आदरणीय भंतेजी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. कार्यक्रमाला सर्व समाजातील आणि आदर्श विकास मंडळातील सर्व आजी माजी पदाधिकारी व ज्येष्ठ सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमातील सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी आदर्श विकास मंडळ विकास मंडळ विद्यमान कार्यकारिणी सदस्य म्हणून, सचिव म्हणून या संपूर्ण कार्यकारिणीचं मी मनपूर्वक अभिनंदन देतो आणि आदरणीय भंतेजी यांना पुनश्च अभिवादन करतो. आज हा कार्यक्रम त्यांच्यामुळे अतिशय उत्साहात आणि आनंदात संपन्न झाला. धन्यवाद. जय
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना मी त्रिवार वंदन करते. आणि तसेच आज आमच्या आदर्श विकास मंडळामध्ये कठीण चिवरदान आणि वर्षावासाचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. आम्ही महिला जवळजवळ आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विनी पौर्णिमेपर्यंत सतत तीन महिने आम्ही या वर्षावासामध्ये पाऊस पाणी असताना सुद्धा आमच्या उपासिका सतत तीन महिने या विहारामध्ये येत होत्या आणि आम्ही बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं आम्ही वाचन करत होतो. आणि वाचन करत असताना राहुल मित्र भिक्खू आमच्या बरोबर असत आणि ते नेहमीच आम्हाला धम्माचा मार्ग सांगत असत आणि काही आमच्या अडी अडचणी असतील ते आम्हाला ते सर्व समजून सांगत असत. आणि आज आमचा हा अश्विनी पौर्णिमेचा सांगता समारंभ वर्षावासाचा संपन्न होत आहे. तर सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. माझ्या कमिटीच्या वतीनं आणि आदर्श विकासाच्या मध्ये वतीनं हे कार्यक्रम आम्ही सर्व यशस्वी करून दाखवलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानते आणि त्यांचे आभार मानते. Thank you.